चला चारही संघ लाईनअप करायचा आहे. बुरंबाळ, कोपार्डे संघ, करण जोशी संघ आणि नवलाईवाडी संघ, कारण की आपल्याकडे लाईटची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर. चला संपूर्ण आयोजक या आपण, म्हालसवडे संघ संपूर्ण या. या राकेश भाऊ आपण देखील या, सर्वांनी या, समोर या. आणि चारही संघ इथे उपस्थित आहेत का? चारही संघ, नवलाईवाडी संघ, कोपार्डे संघ, बुरंबाळ संघ आणि करण जोशी संघ. चला कोपार्डे टीम, कोपार्डे टीम या, आपण या, लाईनअप करा.
सर्वांना विनंती असेल लाईनअप करायचा आहे चारही संघ. कुमारी दुर्वा अनिल पाटील हिच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गतवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय थाटामाटामध्ये आयोजन नियोजन आपण पाहिलं दुर्वा स्पोर्ट्स चषकाचं. आणि या स्पर्धेमध्ये 16 संघांचा सहभाग होता. त्या 16च्या 16 संघांचं नक्कीच आभार. 4 संघ जे जिंकलेले आहेत त्यांचं अभिनंदन आणि सन्मान होतोय आपल्या व्यासपीठावरती सुरेश पाटील यांचा. चुकून कोणाचा सन्मान राहिला असेल तर मी आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि बक्षीस समारंभाला आपण सुरुवात करूया. देऊया आपण दुर्वा स्पोर्ट्स चषकामधील चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम आणि आकर्षक ही ट्रॉफी आहे. संघ आहे ARCC Burambal संघ ठरला आहे दुर्वा स्पोर्ट्स चषकामधील चौथ्या क्रमांकाचा मानकरी संघ. अंकुश पाटील यांना विनंती असेल दादा आपण या. संदीप दादा आणि अंकुश पाटील या. संदीप दादा आपण देखील या आणि अंकुश पाटील आपण देखील या. चौथ्या बुरंबाळ संघ ठरलाय चौथ्या क्रमांकाचा मानकरी संघ. टाळ्या होऊन जाऊ द्या ARCC Burambal या टीमसाठी. त्यानंतर आपण देऊया तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक, ज्या संघाने खूप चांगली कामगिरी केली होती पहिल्या 2 मॅचमध्ये, परंतु सेमीफायनलच्या मॅचमध्ये ते पराभूत झाले, त्यामुळे त्यांना तिसऱ्या क्रमांकावरती समाधान मानावं लागतं. कुमारी आरवी अमोल पाटील, कुमार आरव अंकुश पाटील आणि कुमार शिवांश संभाजी पाटील यांच्याकडून तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी आहे. आणि तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी संघ आहे दुर्वा स्पोर्ट चषकामधील करण जोशी 11 करण जोशी. नितीन पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण देऊया ही ब्युटिफुल ट्रॉफी. करण जोशी 11 करण जोशी हा संघ ठरलेला आहे तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी संघ.
अभिनंदन करण जोशी 11 करण जोशी या टीमचं. अरविंद पाटील अँड कंपनी तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी संघ आहे. त्यानंतर आपण देणार आहोत बेस्ट फिल्डर. बेस्ट फिल्डरसाठी नक्कीच ब्युटिफुल ट्रॉफी आहे. चला एका लाईनमध्ये राहायचं आहे. राकेश कांबळे यांच्याकडून ही ब्युटिफुल ट्रॉफी लाभलेली आहे. आणि या स्पर्धेमधील दुर्वा स्पोर्ट चषकामधील बेस्ट फिल्डर आहे राजू भरिष्टे. राकेश कांबळे यांच्या शुभ हस्तेच आपण देऊया राजू भरिष्टेला नक्कीच बेस्ट फिल्डर ही ब्युटिफुल ट्रॉफी. त्यानंतर आपण देणार आहोत दुर्वा स्पोर्ट चषकामधील उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाजसाठी नक्कीच ही ट्रॉफी लाभलेली आहे. कुमार कल्पक यादव यांच्याकडून ही ट्रॉफी आहे. आणि गणेश पाटील यांना विनंती असेल आपण या आपल्या शुभ हस्ते आपण देऊया उत्कृष्ट गोलंदाज कल्पक यादव यांच्या माध्यमातून ही ट्रॉफी लाभलेली आहे. आणि दुर्वा स्पोर्ट्स चषकामधील उत्कृष्ट गोलंदाज आहे ज्याने खूप चांगली गोलंदाजी केली आहे संपूर्ण स्पर्धेमध्ये, वैभव पानकर बेस्ट बॉलर. आणि वैभवला बोलायचं देखील आहे, त्याचं मनोगत तो व्यक्त करणार आहे. वैभव उत्कृष्ट गोलंदाज ठरलेला आहे. ज्याप्रमाणे आपण 4 अर्धशतकं पाहिली, आज गोलंदाजांवरती अक्षरशः तुटून पडले होते सर्वच फलंदाज आणि तू खूप चांगली गोलंदाजी केली, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, छान वाटतंय. बट लास्टला मी फायनल आहे ना रोहिताचा विकेट घेतला आणि ओव्हर हे झालं आणि ओरडलो ना, थोडं थोडं मला माफी मागावीशी वाटते त्याची, कारण भावनेच्या भरात हे होऊन गेलं. कारण तो सिनियर प्लेअर आहे ना आमचा, त्याच्याकडून आम्ही शिकतो आणि त्याच्यावरच हे करणं म्हणजे चांगलं वाटत नाही ना थोडं. तर सॉरी हा रोहिता, सॉरी.
क्या बात है, क्या बात है. त्याने देखील दिलगिरी व्यक्त केलेली आहे. अभिनंदन वैभव पानकर आहेत दुर्वा स्पोर्ट चषकामधील उत्कृष्ट गोलंदाज. त्यानंतर आपण देणार आहोत द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी आणि द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी लाभलेली आहे कुमार निखिल बाबूराव पाटील आणि कुमार नैतिक बाबूराव पाटील यांच्याकडून ही दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी लाभलेली आहे. संघ आहे कोपार्डे संघ ठरला आहे द्वितीय क्रमांकाचा मानकरी संघ. संदीप पाटील, विनायक पाटील आणि शिवाजी पाटील. डीजे डीजे थांबा, सकाळपासून नव्हते आणि आता आले. कोपार्डे संघ ठरलेला आहे द्वितीय क्रमांकाचा मानकरी संघ. टाळ्या होऊन जाऊ द्या कोपार्डे या टीमसाठी.
त्यानंतर आपण देणार आहोत उत्कृष्ट फलंदाज. उत्कृष्ट फलंदाजसाठी ट्रॉफी आहे, ती देखील कुमार कल्पक यादव यांच्या माध्यमातून लाभली आहे. आणि संस्कार पाटील यांना विनंती असेल, आणि संस्कार पाटील यांनी यस, संस्कार पाटील यांच्या शुभ हस्ते आपण देऊया बेस्ट बॅट्समन, ज्याने बनवल्या या संपूर्ण स्पर्धेमध्ये 79 धावा. एकूण 2 खेळाडू होते बेस्ट बॅट्समनच्या रेसमध्ये. नक्कीच रोहित पाटीलने बनवले होते धावा 75 आणि 79 धावा बनवल्या ज्या खेळाडूने, तोच खेळाडू ठरलेला आहे उत्कृष्ट फलंदाज. दुर्वा स्पोर्ट चषकामधील बेस्ट बॅट्समन आहे दीपक शिंदे, शिंदे सरकार, दीपक शिंदे आहेत. अंकासाठी आणि ही ट्रॉफी लाभलेली आहे कुमार संस्कार शिवाजी पाटील यांच्याकडून ही ट्रॉफी आहे आणि शिवाजी पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. आणि पहिल्या क्रमांकाचा मानकरी संघ ठरलाय नवलाईवाडी संघ, राजू भरिष्ठ अँड कंपनी. टाळ्या होऊन जाऊन द्या, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन संघ नवलाईवाडी संघ ठरलाय दुर्वा स्पोर्ट चषक 2025 वर्ष दुसऱ्याचा चॅम्पियन संघ. अभिनंदन नवलाई वाडी या टीमचं. राजू भरिष्ठे, अर्जुन असतील, वैभव असतील, सर्वांनी इम्प्रेस केलं आणि नक्कीच ही स्पर्धा जिंकली. पुढील टुर्नामेंटसाठी देखील शुभेच्छा आपण देऊया. त्यानंतर अंतिम पारितोषिक आहे, शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं पारितोषिक, मॅन ऑफ the series. आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी देखील ब्युटिफुल ट्रॉफी आहे. अमोल कांबळे यांच्या माध्यमातून ही ट्रॉफी लाभली आहे मॅन ऑफ the सिरीजसाठी. आणि अमोल कांबळे साहेबांना विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते आपण देऊया मॅन ऑफ the series, ज्याने दुर्वा स्पोर्ट्स चषकामध्ये षटकारांची आतिषबाजी केली, धावांचा अक्षरशः पाऊस पाडला. संघ आहे करण जोशी 11 करण जोशी आणि खेळाडू आहे करण जोशी 11 जोशी या टीमची रन मशीन जयेश पाटील.
करण जोशी 11, करण जोशी या टीमची रन मशीन जयेश पाटील ठरलाय मॅन ऑफ the series. 115 धावा, टाळ्या होऊन जाऊ द्या. थोडासा संवाद देखील आपण साधूया. जयेश पाटील पहिल्या मॅचमध्ये 70 धावा, दुसऱ्या मॅचमध्ये 22 धावा आणि त्यानंतर देखील तिसऱ्या मॅचमध्ये देखील खूप चांगली कामगिरी केली. संघ पराभूत झाला, परंतु तुम्ही मॅन ऑफ the series आहात या स्पर्धेचे, कसं वाटतंय?
नाही, माझी प्रथमच मॅन ऑफ the series आहे.
आणि सेकंड मॅचमध्ये I think आईच्या माध्यमातून पारितोषिक तुम्हाला आलं होतं. खऱ्या अर्थाने घरच्यांचा सपोर्ट कसा असतो क्रिकेटसाठी?
नाही, घरच्यांचा सपोर्ट असतो कायम. आता ते टीव्हीला लाईव्ह बघतच असतात.
क्या बात आहे, त्यांना देखील अभिमान असेल की तुला मॅन ऑफ the series मिळतंय. एकंदरीत तुझ्या संघाबद्दल काय सांगशील, ज्याप्रमाणे संघ तुला सपोर्ट करतो आणि एकंदरीत या स्पर्धेबद्दल काय म्हणणं असेल?
प्रथम आप्पा आमचे खूप सपोर्ट करतात, अरुण आप्पा.
आणि या स्पर्धेबद्दल काय म्हणणं असेल, ज्याप्रमाणे आयोजन नियोजन केलं दुर्वा स्पोर्ट चषकाचं?
खूप छान आयोजन आहे, दरवर्षीप्रमाणे दरवर्षी ठेवा.
क्या बात आहे, अगदी थोडक्यात ते उत्तर देत आहेत. अभिनंदन आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देऊया. अरविंद पाटील नक्कीच आपलं मनोगत व्यक्त करतील. खऱ्या अर्थाने खूप चांगली कामगिरी आपल्या संघाने केलेली आहे. 16 संघांचा सहभाग होता, त्यामधील टॉप 4मध्ये तुमचा संघ दाखल झाला. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी संघ नक्कीच ठरलेला आहे. अभिनंदन तुमचं. ज्याप्रमाणे तुमच्या संघाला तुम्ही सपोर्ट करतात, तुम्ही खंबीरपणे तुमच्या संघाशी पाठीशी असता, नक्कीच त्याबद्दल काय म्हणणं असेल?
धन्यवाद. मला दोन शब्दात माझं मनोगत मांडायचा मला एक संधी दिली त्याच्याबद्दल प्रथमतः मी असोसिएशनचं, माझ्या टीमच्या वतीनं, माझ्या गावच्या लोकांच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला, आम्हाला संधी दिली. इकडे आम्हाला संधी मिळत नव्हती आणि संदीप दादांचा आम्ही खूप खूप आमच्या टीमकडून खूप खूप धन्यवाद बोलतो की आम्हाला त्यांनी संधी निर्माण करून दिली. काही प्लेयर्स आमचे बॅन होते, त्यांना तो सुद्धा असोसिएशनने त्यांना सुद्धा संधी दिली, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा असोसिएशनचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. राहिली गोष्ट असोसिएशनच्या बाकी प्लेयरची, इथं सुंदर असा कार्यक्रम घेतला जातो, चांगल्या प्रकारे मॅच भरवल्या जातात, उत्तम प्रकारे प्लेयरचं इन्व्हॉल्वमेंट असते याच्यामध्ये आणि कोणत्याही प्रकारचा फेरफार इथं केला जात नाही. त्याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो इथल्या लोकांचा की एवढ्या चांगल्या प्रकारे ते लोक ऑर्गनाईज करतात.
आणि झालं जर गोष्ट तर सपोर्टची, तर मी सर्वांना सपोर्टसाठी उभा असतो कधीही. जिकडे जिकडे सपोर्टची गरज पडेल तिकडे तिकडे मी नेहमी उभा असतो, माझ्या पोरांसाठी, माझ्या गावातल्या लोकांसाठी आणि गावासाठी. आणि पुन्हा एकदा धन्यवाद करू इच्छितो सर्वांचं की त्यांनी आम्हाला इथेपर्यंत येण्यासाठी सपोर्ट केला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर नक्कीच अभिनंदन पुन्हा एकदा आणि पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा असतील. दुर्वा स्पोर्ट चषक इथे संपन्न झाला. हे बोलायचं आहे का? या.